नमस्कार मंडळी, आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची साबुदाण्याची भजी कशी बनवायची ते बघतोय. तर तुम्हाला आवाज ऐकून कळायलाच असेल की आपली जी भजी आहे ती कशी कुरकुरीत आणि करारी बनलेली आहे. तर हे बघा, आता काय केलं ना आपण साबुदाणा जो आहे तो तीनशे ग्राम साबुदाणा घेतलेला आहे आणि तो आपल्याला काय करायचं ना रात्रभर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा पहिलं आणि नंतर त्याला रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आणि हे बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपला जो साबुदाणा आपण बोटावर घेतला की त्याचं एकदम चुरा मतलब पावडर झाली पाहिजे, पेस्ट. त्यातच आपण काय केलं ना दोन ते तीन छोटे बटाटे आपण बॉईल करून घेतलेले आणि ते आपल्याला क्रश करून त्याच्यामध्ये टाकायचे. एक हिरवी मिरची कट करून टाकायची बारीक चॉप करून आणि आपण त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी टाकलेली आहे आणि चिली फ्लेक्स दोन चम्मच चिली फ्लेक्स टाकायची आपल्याला. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही त्यात जास्त चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीचा वापरही जास्त. अगर लहान मुलं खात असेल तर तुम्ही मिरची स्किप केली तरी चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आपल्याला त्यामध्ये आणि काय करायचं ना हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने बटाटे थोडी मोठी जाडसर होती त्यामुळे मी काय केलं ना हाताने थोडंसं त्याला क्रश करून घेतलं, मतलब मतलब कुस करून घेतले हाताने. हे बघा, आणि आपल्याला काय करायचं ना सर्व जिन्नस जे आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला जर कोथिंबीर हवी असेल तर टाकू शकता, नाही तर स्किप केली तरी चालेल, काही हरकत नाही आहे. तुमच्या जे भज्याची टेस्ट आहे ती सेमच येणार आहे. तर हे बघा मी इथे कोथिंबीर टाकलेलं आहे आणि कोथिंबीरही आपल्याला त्यामध्ये काय करायची व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही अगर उपवास उपवास नसेल तरीही तुम्ही ही भजी करून खाऊ शकता, एकदम टेस्टी अशी. अगदी टी टाईम मतलब चहाच्या टायमाला बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही बनवू शकता, खूप सुंदर लागतात खायला. तर हे बघा या पद्धतीनं आपल्याला काय करायचं ना हाताने भजी सोडत जायचं. आपण जशी भजी काढतो ना त्याचप्रमाणे आपल्याला ही याची भजी सोडत जायचं तेलामध्ये. तेल व्यवस्थित असं गरम कडकडीत होऊन द्यायचं, नंतरच आपल्याला ही भजी सोडायची. आणि गॅस मोठाच ठेवायचा लास्टपर्यंत, फर्स्टपासून लास्टपर्यंत गॅस हा मोठाच ठेवायला हवा. आणि आपण जेव्हा जी भजी सोडतो ना तर लगेचच आपल्याला त्याला हलवायचं नाही, जेणेकरून काय होतं जो आपला चम्मच किंवा आपण जेव्हा झाऱ्याने त्याला हलवतो ना तर आपल्याला ही भजी आहे ना ती शाब झाराला चिटकतात, सॉरी. त्यामुळं काय करायचं दोन तीन दोन ते अडीच मिनटं आपल्याला काय करायचं ना त्याला सोडून द्यायचं तेलात. तसं नंतर थोडंसं फ्राय झालं ना अर्धा, नंतर आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. तर हे बघा या पद्धतीने आपली जी भजी आहे एकदम कुरकुरीत अशी तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम बिलकुल ऑइल राहिलेली नाही आहे त्याला, एकदम असं नाही का कुरकुरीत तयार झालेली आहे. आणि तुम्ही बघ बघू शकताय की ह्याला आहे ना लहान मुलंसुद्धा एकदम अशी आवडीने खातात, लहान किंवा मोठे कोणीही असू द्या ते एकदम आवडीने खातील. तर तुम्ही या महाशिवरात्रीला किंवा नाश्त्यासाठी नक्की एकदा ट्राय करून बघा. तर हे बघा आपली जी भजी आहे ती तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी, झटपट रेसिपी, कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला आहे. तर एक सबस्क्राईब तर नक्की करून टाका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.